अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक असा मंत्र घेऊन आलेलो आहोत की त्या मंत्राच्या उपायाने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, घरातील भांडणं मिटतील, सुख येईल. डिप्रेशन वगैरे असेल, कर्जबाजारीपणा असेल तर ह्याच्यातूनही तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग भेटेल. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत तारक मंत्राच्या तीर्थाचा उपाय. तर हा उपाय आपल्याला कमीत कमी एकवीस दिवस करायचा आहे. तर मी आज तुम्हाला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. त्याचा प्रभाव बऱ्यापैकी होतो. घरातील चिडचिड, भांडणे, मुलं शांत राह राहण्यास मदत होते, नवरा बायकोची भांडणं होत नाहीत. तर आपण ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर सुरू करूयात. तर तारक मंत्र तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती वगैरे ऐकू शकता आणि नंतर पाठ करा किंवा मग नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर निशंक हो निर्भय हो म्हणा प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, हा तारक मंत्र आहे. तर हा तुम्ही एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा, स्वामींसमोर बसायचं, मंदिरात बसायचं, अगरबत्ती लावायची आणि पाण्याने भरलेला तांब्या आहे त्याच्यावरती हात ठेवायचा आणि तुम्ही स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा. कमीत कमी तुम्ही पाच वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा म्हणा. पण हा एकवीस दिवस सलग दररोज करायचा. आणि ते म्हटल्याच्या नंतर तुम्ही जोपर्यंत म्हणताय तोपर्यंत त्या तांब्यावरती हात ठेवायचा आणि मनोभावे स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी माझ्या घरात असे प्रॉब्लेम आहेत, अशा अडचणी आहेत, तर तुम्ही ह्याच्यातून मला मार्ग दाखवा किंवा ह्याच्यातून मला बाहेर पडण्यासाठी मदत करा. मग असं करायचं. ते पाणी तारक मंत्राचं तुमचं अनुष्ठान झाल्याच्यानंतर ते पाणी तुम्ही प्यायचं, घरातल्या सगळ्यांना तीर्थ म्हणून द्यायचं आणि आणि घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं प्रत्येकमध्ये, फक्त बाथरूममध्ये वगैरे नाही शिंपडायचं, अख्ख्या घरामध्ये शिंपडायचं. आणि तीर्थ म्हणून सगळ्या घरातले जेवढे तुमचे मुलं फॅमिलीतले मेंबर असतील तेवढ्या सगळ्यांना, मुलं नवरा सगळ्यांना द्यायचं पाणी. आणि हे हा हे तुम्ही कंटिन्यू एकवीस दिवस करायचं. त्याच्यात फक्त असा नियम आहे की तुम्ही ह्याच्यात मांसाहार नाही करायचा, स्वामींचं नामस्मरण करायचं, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा, स्वामींना सांगायचं स्वामी माझं अशी अशी अडचण आहे, मी तुमची ही सेवा करते, तर तुम्ही ह्या सेवेचं मला फळ द्या. हे असं एकवीस दिवस करायचं. एकवीस दिवस केल्याच्या नंतर तुम्हाला जाणवेल की तुम्ही ही जी सेवा केली आहे ह्या सेवेचा तुम्हाला काय फायदा आहे. आणि तुम्हाला जर ह्या सेवेचा काय छान असा अनुभव आला तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नक्कीच कमेंट करून सांगा सांगाल अशी मी आशा ठेवते. आणि हा चॅनल मी स्वामी सेवे सेवेकऱ्यांसाठीच केला आहे, ओपन केलेला आहे. स्वामी सेवा आपण का करायची, त्याच्यातून आपल्याला काय फायदा भेटतो आणि मला जे चांगले अनुभव येतात, जे मी आत्तापर्यंत केले स्वामी सेवा केली त्याचा काय मला अनुभव आहे, ह्याच्यासाठी हे तुमच्यासाठी शेअर करण्यासाठी मा मी हा चॅनल ओपन केलेला आहे. तरी सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.